आदरणीय संभाजी भैयांना अशी विनंती करतो की भैया, आपण या विराट सभेत चैतन्य भरावं.
जय भवानी, जय भवानी. काय घोषणा होती? एकच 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 गर्जना. सर्वांनी ताकदीने म्हणा ना, एकच गर्जना, एकच गर्जना. मी ताईला तिथून चलत येत असताना पाहत होतो. महालक्ष्मीच्या मंदिरापासून ताई चलत येत होत्या. अमित देशमुखांनी मागच्या 5 वर्षामध्ये एवढं जरी चाललं असताना त्यांचा अभिनंदनाचा ठराव मांडला असता. कुणी पाहिले का हो त्यांना चलत येताना? ताई, तुम्ही चुकलात. तुम्ही एक गोष्ट बोलत असताना चुकलात की तुम्ही काय म्हटलात, या लातूरला आता प्रवासी आमदार नकोय. ते प्रवासी आमदार नाही आहेत, ते हवाई आमदार आहेत. हवेतून येतात ते. कधी पाहिले जमिनीवर? हे हवाई आमदार आहेत आणि आपल्याला आता निवासी आमदार पाहिजेत. मी इथे येत होतो, मेडिकल पाहत होतो, सगळे आमचे मेडिकल मित्र आहेत. मी लोकसभेची निवडणूक पाहिली खुबासाहेब, लोकसभेची निवडणूक पाहिली. तमाम डॉक्टर, लातूर मधले तमाम डॉक्टर एक झाले आणि डॉक्टरांनी ठरवलं की आता आपल्याला डॉक्टर खासदार करायचा आहे. आता माझी लातूर मधल्या तमाम डॉक्टरांना विनंती आहे, आता आपल्याला डॉक्टर आमदार करायचा आहे. चालेल. हे बघा, त्याला योग लागतो फटाके वाजायलाही योग लागतो. मी काय म्हंटलो, डॉक्टर आमदार करायचा आहे म्हटल्या म्हटल्या मागं फटाके चालू झाले. आणि माननीय बसवराज पाटील साहेबांनी फार अंतकरणातून सांगितलं की खरंच ज्यांनी 50 वर्ष या भागासाठी काम केलं, उद्याचं मतदान 20 तारखेचं आपल्याला समर्पित करायचंय ते माननीय शिवराज पाटील चाकूरकर साहेबांना.
ताई, तुम्ही आमच्या बहीण आहात. भाऊबीजीला माझ्या बहीण पुण्यात असतात, ते निघाल्या होत्या, पण मी ताईला फोन केला, ताई आज भाऊबीज आहे, मी यायला लागलोय. मी ताईकडे गेलो, ताईंकडनं भाऊ म्हणून मी त्यांच्याकडनं भेट घेतली, ओवाळून घेतलं, त्यांचा आशीर्वाद घेतला. एवढ्यासाठी आलो होतो की ताई काळजी करू नका, हा भाऊ क्रिकेट खेळणारा भाऊ नाहीये, कुस्ती खेळणारा भाऊ आहे. आपले पालकमंत्री होते माननीय अमित भैया, ताई तुम्ही काहीच विचारला नाही तो, मला भीती वाटायला लागली आहे, रागाला तर येणार नाहीत ना? मी पहिल्यांदा त्यांना काल रागाला आलेलं पाहिलं. मला वाटलं की ज्यावेळेस पालकमंत्री होतो अभिमन्यू, आपण काम करत असताना आम्ही सहज कधी तर चहाच्या दुकानावर जायचो चहा घ्यायला. त्या काळात आपण त्यांना रस्त्यावर उतरून चहा घ्यायला शिकवलं. पण तुम्हाला माहिती आहे का, एका पुरी भाजी खायला गेलते, एका ठिकाणी चहा घ्यायला गेलते, पण त्यांनी तेल, बटाटे, भाजी हे तिथलं नव्हतं, ते त्यांनी त्यांच्याकडनं पाठवलं होतं. त्यांना माहित नाही हे पाणी, त्यांना चलत नाही आपलं पाणी. ते आपण म्हणतात ना उजनीचं पाणी, हे ते, हे सगळं खोटं आहे. मी तर खरं त्यांना जेवढं जवळून मी पाहिले ना, इथं आमच्या भगिनी बसलेत, पाणी घरामध्ये तुम्हीच भरतात ना, हो का नाही? एकदा तुम्हाला आठवतं का पिवळं पाणी आलं होतं नळाला? ज्यांना आठवतंय पिवळं पाणी आलेलं नळाला जरा हात वर करा. बघा सगळ्यांना आठवतंय. ते पिवळं पाणी माननीय अमित देशमुखांनी तुम्हाला भेट दिली होती, त्याचा बदला घ्यायचा आहे का नाही? 20 तारखेला कमळाच्या समोरचं बटन दाबा, ते पिवळं पाणी त्यांच्यापर्यंत पोचल. द्या पाठवून. आम्ही बाटल्या जमा केल्या होत्या. बसवराज पाटील साहेब, माननीय खुबा साहेब, अभिमन्यूजी, माननीय कवेकर साहेब, गायकवाड साहेब, सगळेच मान्यवर आहेत. लातूरला किती दिवसाला पाणी येतं? किती? तुम्हाला त्याचं कारण आजपर्यंत कोणी सांगितलं नसेल. 8 दिवसाला का पाणी येतं? काय कारण आहे माहिती आहे? हो, कारखान्याला पाणी जातं. आजपर्यंत तुम्ही ऐकलंय का? इथं पत्रकार आहेत, इथं मीडिया आहे, शूटिंग चालू आहे. एक दिवस असा नाही की ज्या दिवशी कारखान्याला पाणी गेलं नाही. पण आपल्या रोज पाणी येत तिथं, पण आपल्याला किती दिवसाला? 8 दिवसाला. काल त्यांनी काय म्हटले, 15 दिन तुम्हाला काहीतरी म्हटले ना, 15 दिवस झाले ह्यांना राजकारणात येऊन, आणि आम्हाला 15 वर्षाच्या जुन्या माणसाला विचारतात, अहो तुम्ही 15 वर्षात जर काम केलं असतं तर आम्हाला विचारण्याची गरजच असली नसती तुम्हाला. काय काम केलं तुम्ही सांगा ना, काम काय केलेत? अभिमन्यूजी, 24 कोटी मधले तर 600 कोटीचा हिशोब तुम्ही सांगितला, बाकीचे राहिले किती? 1800 कोटी. 1800 कोटी हे सगळे हवेत आहेत, सगळे हवेत आहेत, काहीच काम नाही. सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी ह्या गावाला दिलंय. कोणतंही तुम्ही काम काढून घ्या. हे लोक म्हणजे मला विचारले, तुम्ही काय म्हणणार हो यांना? ईस्ट इंडिया कंपनी ज्यांनी भारतामध्ये राज्य करायला ज्यांनी केले ना अंग्रेज लोक, ईस्ट इंडिया कंपनी आपल्या देशामध्ये व्यापार करायला आली आणि त्याच्यावर त्यांनी राज्य केलं आणि त्या आपल्या देशाला शोषण करण्याचं काम केलं. तसाच प्रकारे ही बाबळगाव अँड कंपनी आहे, हे इथं लातूरमध्ये आले आणि लातूरकरांचं शोषण केलं. 15 वर्ष झाले तुम्ही आमदारात, तुम्हाला गावातले गल्लीतले रस्ते माहिती आहेत का हो? या गावामध्ये पाण्याची व्यवस्था हे माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना त्यावेळेस आम्ही मंजूर केलेली योजना आहे. आज देखील वॉटर ग्रीडची योजना, पत्रकार साहेब, वॉटर ग्रीडची योजना आपल्या सरकारच्या काळात देवेंद्रजींनी मंजूर केली होती. हे मंत्री झालेत, ती फाईल बंद केली आणि ती फाईल बाजूला टाकली, पण यांनी चालू केली नाही. परत देवेंद्रजी, आता आपलं सरकार आलं, एकनाथ शिंदे साहेब आले, ती फाईल काढली आणि आता आपल्या भागामध्ये परत पाण्याची योजना चालू होणार आहे. त्याच्यासाठी महायुतीचं सरकार लागलं. ह्यांना भविष्यातले लातूरचे प्रश्न माहिती आहेत. आज लातूरमध्ये कचऱ्याचा ढीग आहे. एक काळ होता देवीदासजी, आपली महानगरपालिका होती शैलेशजी, रोज गल्लीमध्ये घंटा गाडी यायची, कचरा घेऊन जायची. होती का नाही घंटा गाडी? भाजपच्या काळामध्ये रोज घरातून कचरा, ओला कचरा, वाळा कचरा हे तुमच्या घरातून घेऊन जात होते. आता किती दिवस झाले होते घंटा गाडी ऐकून? नाही ना, घंटा गाडी नाही. का नाही? कारण त्या कचऱ्यामधल्या टेंडरला ह्यांना त्या माणसाने टक्केवारी दिली नाही, म्हणून ती घंटा गाडी बंद झाली आणि त्याचा कचऱ्याचं काम. आणि म्हणतात काय केलं विकास? आणि तुम्ही आमच्यासोबत, तुम्ही तर चुकूनही आमच्यासोबत बोलायला जाऊ नये. मी तुम्हाला सांगितल्यावर आश्चर्य वाटेल, निलंग्यामध्ये रोज 24 तास पाणी येते नळानी, आणि ह्यांनी सांगतात विकासाचं. इथे आहेत आमचे पत्रकार साहेब, बरोबर आहे काय? चूक असली तर सांगा. ह्यांनी काय केलं हो? कुणीतरी एक मेसेज टाकला होता, लाईट ऍक्शन स्टार्ट.
असंच मेसेज आला होता. आणि आज लातूर एका टप्प्यावर पोचलेलं आहे. आज ताई लातूरला जसं पाण्याची गरज आहे, लातूरला जसं स्वच्छतेची गरज आहे, या लातूरमधून कचरा बाहेर काढायची गरज आहे, पण त्याच्यापेक्षा एक मोठी गरज आज लातूरकरांना भविष्यासाठी आहे. इथं सगळे वडीलधारी मंडळी बसलेत, आपल्याला लेकरं आहेत, आपल्या लेकरांचं भविष्य धोक्यात आहे. आज तुम्ही कोणत्या कानाकोपऱ्यामध्ये जावा, खुबासाहेब, इथं ही विद्यार्थ्यांचं शहर आहे, मुलं इथं शिकायला येतात. आज सर्वात जास्त जर गांजा आणि ड्रग्ज जर कुठं विकले जात असतील तर ह्या लातूर शहरामध्ये विकले जातात. एक बैठक दाखवा, पोलीस प्रशासनासोबत, SP सोबत एक बैठक, अमित देशमुखनी एक बैठक घेतली आहे. या गावातील सुरक्षतेसाठी, लेकरा बाळांच्या सुरक्षतेसाठी एक बैठक घेतली आहे. घेतली आहे का बैठक? ताई, आपल्याला सर्वात पहिलं काम या लातूरमधून ड्रग्ज, गांजा ह्या लातूर शहरातून ह्याला आपल्याला बाहेर काढावं लागणार आहे. ही जबाबदारी आपल्यावर असणार आहे. आणि हे कुणाच्या हस्ते? निलंग्यात आले, क्रिकेट टीम तयार आहे म्हणून सांगितलं, एकाला कॅप्टन केले, एकाला ओपनर बॅट्समॅन केले, एकाला रनर केले. त्यांचं भाषण ऐका, त्यांनी त्याच्यामध्ये परत काय म्हटले, मी वॉटर बॉय आहे म्हटले, वॉटर बॉय, ज्यांना पाणी लागलं. अहो इथं आधी लातूरला पाणी द्या, मग तुम्ही आमचं निलंग्याचं बघा. आणि मी आपल्याला सांगतो ताई, हा स्वाभिमानी मतदारसंघ आहे. उद्या 17 तारखेनंतर या मतदारसंघामध्ये लक्ष्मी दर्शनाचा कार्यक्रम चालू होईल. मताचा रेट 1000 निघल, 2000 निघल, 5000 निघल. आलेले पैसे तुमचे, तुमच्या पाण्यातून चोरलेले पैसे, त्या पैशातून निर्माण झालेला कारखाना आहे. ते आलेली लक्ष्मीला नाही म्हणू नका, पण मतदान खऱ्या लक्ष्मीला करा. ते आलेला पैसा तुमचा आहे. आणि मतदान करत असताना 20 तारखेला कमळाच्या समोर बटन दाबा. आणि मी खरं सांगू का, आपलं पोरग जर चुकलं त्याला कधी कधी फटका मारावा लागतोय, त्याला रागवावं लागतोय. मी तर खरं जर काँग्रेसवाल्यांना सांगतो, 15 वर्ष झालं लड़का बिगड़ गया है, एक बार घर पे बिठाओ तो समझ में आ जाएगा. आणि हे त्यांच्या मनातलं आहे बरं का ताई. तुम्हाला तुमच्यासोबत कमी लोक बोलत असतील, पण काँग्रेसमधले ते त्यांच्या मागं असरानी आहे ना, असरानी शोले मधला अर्धे इकडे गेलेत, अर्धे इकडे गेलेत. आणि त्यांनी आम्हाला सांगत असतात, एकदा भैया पडल्याशिवाय नीट परत लाईनवर येणार नाही, त्यांना पडावं लागतंय म्हणून.
त्यांना कळणारच नाही. असं आपण म्हणत नाहीये, हे काँग्रेसवाले देखील म्हणायला लागले. आपण तर त्यांच्या विरोधातच आहे, आपण तर त्यांना मतदान करणार आहे. आता फक्त भाजपच्या कार्यकर्त्यांनी, महायुतीच्या कार्यकर्त्यांनी, हे बघा कंपनी, मी जरा पिक्चर बघत असतो, मला पिक्चरचं आवड आहे. कंपनी पिक्चर मध्ये एक डायलॉग आहे, एक गया तो सब जाएगे. उद्या महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत. तुम्हाला जर उद्या सगळ्यांना निवडून यायचं असेल तर ताईंना आपल्याला ताकदीने निवडून आणावं लागेल. पूर्ण ताकद तुम्ही ताईंच्या मागे लावा. ही महानगरपालिका जर हा अभिमन्यूंनी बरोबर सांगितलं, तिकीट पाहिजे असेल ज्यांच्या वार्डातून सर्वात अधिक मताधिक्य त्या भागातील जो कार्यकर्ता ताकदीने लढल, बरोबर आहे. हा, आता बघा कसे सर्वजण कामाला लागतात. पण ताई, तुमचा एकच भाऊ नाहीये, हे सगळे तुमचे भाऊ आहेत ताई. आणि ताई, फार मोठी पुण्य आहे तुमच्या माग. आपण अशा घरामध्ये आपला जन्म झालाय की मला आठवतंय ज्यावेळेस अक्का निवडणुकीमध्ये उभा टाकल्या होत्या, माननीय चाकूरकर साहेबांनी एका माणसाचं मोठेपणा काय असतं, अक्का निवडणुकीमध्ये उभा टाकलेत. चाकूरकर साहेबांनी काय सांगितलं माहितीये? आपल्या समोर एक भगिनी उभा टाकलीये, एक महिला उभा टाकलीये, कुणी चुकीचा शब्द जाणार नाही, महिलेचा अवमान होणार नाही. अहो, मी आज फेसबुकचे स्टेटस पाहिल्यानंतर काय साहेब, बसवराज पाटील साहेब, वर असलेले महात्मा गांधीजींना काय वाटत असेल, काय विचारांनी काँग्रेस बनवली होती? एका महिलेचा अवमान करणारे, महिलांचा अवमान, काय स्टेटस, काय मेसेज टाकलेत? लाजा वाटू द्या. तुम्हाला राजकारण करायचं ना, मर्दासारखं राजकारण करा. असलं मी शब्द नाही वापरत, बहीण आहे माझी इथं व्यासपीठावर, या ना उतरा मैदानात. असलं महिलांवर, ताईंवर, भगिनीवर काय बोलला तो तुम्ही? तुम्ही बोलला, तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना समज द्यायला पाहिजे. आम्हाला पण खाली उतरता येतोय, आम्हाला सगळी भाषा येते, पण आमच्यावर संस्कार भारतीय जनता पार्टीचे संस्कार आहेत, आम्ही ती तोल सोडत नाही.
ताईंवर. अरे तुम्ही 10-10 विचार करायला पाहिजे होता. तुम्ही एका भगिनीला म्हणतात 15 दिवस झाले, अहो तुमचं तिकीट जे जुने राजकीय मंडळी आहेत ना त्यांना विचारा, जुने राजकीय मंडळी आहेत त्यांना विचारा. माननीय शिवराज पाटील चाकूरकर साहेबांनी माननीय विलासराव देशमुख साहेबांचं तिकिटासाठी नाव सुचवलं होतं आणि तुम्ही ताईंना म्हणतात त्यांची जागा दिली ताई त्यांनी. हे बरोबर आहे का नाही? जुन्या मंडळींना विचारा, कोण आमदार होते इथं पूर्वी? माननीय शिवराज पाटील चाकूरकर साहेबांनी त्यांची जागा दिली यांना आणि तुम्ही त्यांना म्हणतात, त्यांना 15 दिवसाचं राजकारणी म्हणतात. एक महिला काय करू शकते हे तुम्हाला माहित नाही. तुम्हाला मला खरंच कमाल वाटली. मी आज या सभेच्या माध्यमातून सांगतो, राजकारण चलत राहील, पण आपली एक बहीण उभा टाकली. कुणी राजकारणात आज असतात उद्या असतात, पण महिलेबद्दल कधी अवमानकारक बोलणं नको. मी अमित देशमुख यांना जाहीरपणे सांगतोय, परत जर एखादी चुकून पोस्ट आमच्या बहिणी जर बदल आली तर याद राखा, आम्हाला सगळ्याच पद्धतीने, बरोबर आहे अभिमन्यू, आम्ही सर्व ताकदीने जे हात हात जोडू शकतात त्या हाताच्या मुठ्या कधी होतील तुम्हाला कळणार देखील नाही. आमच्या भगिनींबद्दल नाही, कृपया करून या जिल्ह्यामध्ये या शहरामध्ये चुकीचं राजकारण आणू नका. विकासाचं राजकारण होऊ द्या. तुम्ही 15 वर्षामध्ये काय विकास केलात, काय दिवे लावलेत हे जनतेला सांगा. तुम्ही आज रॅली काढत आहात, मला चांगलं वाटलं असतं रॅलीमध्ये तुम्ही लोकांना चालायला लावतात आणि तुम्ही स्वतः गाडीमध्ये असे उभा टाकलात आणि असं हात करत चाललात, असं हात करतात, तसं हात करतात. ताई आता सुरुवात आहे, आता रागायला यायला लागलेत. पुढचं राजकारण मी तुम्हाला काय होणार आहे 8 दिवसानंतरची स्टोरी सांगू का? सांगू का 8 दिवसानंतर? फक्त ती स्टोरी आल्या आल्या त्याच्यामध्ये त्या भूलताप्यामध्ये कोणी बळी पडू नका. लातूरकरांना विनंती आहे, असंच एखादी सभा होईल, कुणीतरी रागायला येईल, कुणीतरी रडल, हात खिशातला रुमाल काढल, डोळे पुसल. माझी विनंती आहे, ते कदाचित झंडूबाम पण असू शकेल. या होणार आहे. कवेकर साहेब बरोबर आहे ना? त्यांना माहिती आहे असं होतंय सगळं.
हाय का नाही? पण आता भूलतापा नको. एकदा आपल्या पोराला, आपल्या माणसाला जमिनीवर येण्यासाठी, हवेतून जमिनीवर येण्यासाठी किमान एवढा तरी एकदा बदल करून दाखवा. 15 वर्ष एक बँकेतला चेक असतो, तो बँकेत दिल्यानंतर एकदा कॅश होतो, कॅश झाले की एकदा मिळतात. अहो, लातूरकरांनी 3दा चेक कॅश केलाय माननीय विलासराव देशमुख साहेबांच्या नावाचा, 3दा. चौथ्यांदा नको, सवय बिघडल त्यांची. आणि लातूरकरांना गृहीत धरण्याच्या भानगडीत जाऊ नका. 2च मिनिटं शिल्लक राहिलेले आहेत 10 वाजायला. मी कळकळीची विनंती करायला आलोय, मी कळकळीची विनंती करायला आलोय. आम्ही विकासासाठी, लातूरकरांसाठी, इकडनं अभिमन्यू असेल, मी आहे, आम्ही माननीय बसवराज पाटील साहेब आहेत, कुब्बा साहेब आहेत, राष्ट्रवादी, शिवसेना, आम्ही सर्वजण ताईच्या पाठीशी खंबीरपणे उभा टाकलोय. एखादा दिवस आमचा पुढं मागं होईल. ताई, आमच्या निवडणुकीकड लोक, मी आज येत असताना काय म्हटले माहिती का? ह्याच्यातून निघालो, देवणीला होतो, मी म्हटलो आमच्या बहिणीच्या प्रचाराला चाललोय. त्यांनी सर्वांनी सांगितलं भैया जावा तिथं. आणि मी माझ्या प्रत्येक प्रचार सभेमध्ये, निलंग्याच्या माझ्या प्रत्येक प्रचार सभेमध्ये माझ्या प्रत्येक मतदार बांधवांना सांगत असतो की तुमचे पाहुणे रावळे जर कोण लातूरमध्ये असतील, कृपया करून मला माझ्यासाठी एक फोन करा. कोण आहेत निलंग्याचे? आहेत? आहेत ना? फोन काय सांगितलं तुम्हाला? सगळ्यांना सांगितलं फोन करा, बाहेर या. आणि मी आज या निमित्ताने आमच्या मतदारसंघातील जे जे मंडळी इथं लातूरमध्ये असतील त्यांना जाहीरपणे आव्हान करतो की आमच्या बहिणीला मतदान करा. हात जोडून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे. आम्ही प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न केलाय. केंद्रामध्ये असलेला मोदी साहेबांची विकासाची गंगा ही लातूर शहरापर्यंत आणायची असेल, एक आपल्याला सुवर्ण संधी आलेली आहे. एक इतिहास निर्माण करायचा असेल, एक ऐतिहासिक इतिहास निर्माण करायचा असेल तर त्या विधानसभेमध्ये आपण आलोत, 288 आमदार एका बाजूला असतील आणि तुम्हाला बघायला पूर्ण विधानसभा एका बाजूला असतील आणि आम्ही आपलं स्वागत करायला असू. आणि ताकदीने आपण बदल करणार आहे का नाही? बहिणींना विचारतो, बदल करणार आहे का नाही आपण? मतदान कमळाला करायचंय. कमळ आलं तर लाडकी बहीण चालू राहील. काँग्रेसवाले आले काय करणार?
काँग्रेसवाले आले तर काय करतील? बंद करतील. त्याच्यामुळं आम्ही 1500चे 2100 केलेत. लाडकी बहीण योजनेतील सगळ्या बहिणींना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी तुम्ही गेल्यानंतर तुमच्या बाजूला सांगा, शेजारी सांगा, सर्वांना सांगा. आणि हे बघा, 8 दिवसामध्ये 17-18 तारखेपासून मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो, टाईट करा. लक्ष्मी दर्शन करायची सुरुवात होईल, यंत्रणा चालू झालेत, सगळे यंत्रणा खालीपर्यंत येतील. पण आपल्या सर्वांना येणाऱ्या काळामध्ये परत मला माहिती आहे यांचं राजकारण, एक तर रडारडीचं लक्ष्मी दर्शन, ह्याच्या अपेक्षा यांनी जास्त काही करणार नाहीत. किती जरी पैसे दिले, पाण्यासारखा जरी पैसा ओतला, पण खऱ्या अर्थाने आपल्याला खऱ्या लक्ष्मीला आता मतदान करायचंय हे लातूरकरांनी ठरवलंय. आणि शेवटी एकच मी घोषणा देणार आहे, ती घोषणा बाबळगाव पर्यंत जायला पाहिजे. कोणती आपली? एकच आणि पूर्ण ताकदीने एकच गर्जना, उभा टाकून एकच गर्जना, एकच गर्जना, एकच गर्जना, एकच गर्जना. भारत माता की.
या महायुतीच्या महासभेसाठी व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचे मी आभार मानतो आणि एवढ्या मोठ्या जनसंख्येने या ठिकाणी आपण उपस्थित राहिलात, सर्व लातूरकरांचे आभार मानतो आणि ही जाहीर सभा संपली असं जाहीर करतो. धन्यवाद.